Hello, good morning. तर नाश्त्यामध्ये आज मी खिचडी बनवली होती. तर मग गावावरून पण राशन आलं होतं, मम्मीनं पाठवलेलं, आणि माहेरवरून असं काही आलं की खरंच खूप आनंद होतो. हे कोल्हापुरी चप्पल रिचासाठी मामाने घेतलेलं. आणि मग माझी मी सगळी कामं उरकून वगैरे राशन साफ करायला घेतलं आणि सगळं झाल्यानंतर ना मग इतकं छान वातावरण बघून असं काहीतरी स्पेशल बनवावं वाटलं. मग काय बनवायचं विचार करून आम्ही आम्हा दोघांना पुरणपोळी आवडते, मग म्हटलं पुरणपोळी बनवायला घेऊ. आणि फायनली पुरणपोळी बनवायला घेतली आणि नेहमीप्रमाणे न चुकता पुरणपोळ्या खूप छान झाल्या होत्या. आणि मग आम्ही पुरणपोळ्या खायला घेतल्या. पुरणपोळ्या खाऊन वगैरे आम्ही थोडा वेळ आराम केला आणि मग संध्याकाळच्या वेळी मैत्रिणींना घेऊन मी आज आम्ही सगळेजण फिरायला गेलो होतो. थोडा राऊंड मारला तिथे त्या नवीन रोडवरती, खूप छान वाटतं तिकडे जायला. आणि मग तिथेच महादेवाचं मंदिर आहे आणि काल सोमवार होता, म्हटलं चला जाऊन येऊ, दर्शन घेऊन येऊ. आणि सगळ्याजणी मिळून आम्ही गेलो मंदिरमध्ये आणि खरंच खूप प्रसन्न वाटलं. थोडा वेळ बसलो आम्ही तिथे आणि इतकं छान वाटलं की खूप छान दिवस गेला कालचा. तर संध्याकाळच्या वेळी मैत्रिणीच्या घरी गेले तर मॅडम ग्रिलला कलर करत होत्या. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटू नेक्स्ट vlogमध्ये. बाय.